Audio Jungle. Audio Jungle.
Pen येथे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा रायगड उत्तर अंतर्गत शाखा तालुका पेण व श्रमण बुद्ध विहार कमिटी तसेच क्रांतीनगर ग्रामस्थ यांच्या वतीने श्रमण बुद्ध विहार क्रांतीनगर पेण येथे दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी जिल्हाध्यक्ष सुशील वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत व पेण तालुका अध्यक्ष चंद्रकांतदादा सोनावणे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर संपन्न झाले. शिबिराचे उद्घाटन रायगड जिल्हा सरचिटणीस प्रकाश सोनावळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा संघटक मारुती शिंदे, सिद्धार्थ गायकवाड, ज्येष्ठ बौद्धाचार्य पांडुरंग जाधव उपस्थित होते. यावेळी शिबिराचे मुख्य मार्गदर्शक ज्येष्ठ प्रवचनकार राजेंद्रजी बावस्कर यांनी शिबिरार्थींना आपल्या प्रवचनातून संस्थेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या कामाची जबाबदारी व त्याचे महत्त्व समजावून सांगितले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिल्हाध्यक्ष सुशील वाघमारे, जिल्हा सरचिटणीस प्रकाश सोनावळे यांनी समारोपाप्रसंगी शुभेच्छापर मार्गदर्शन करताना संस्थेची कार्यप्रणाली कशी असावी याबाबत सविस्तर भाष्य करताना पेण तालुक्यात होत असलेल्या सामाजिक व धार्मिक कार्याचे कौतुक करीत येणाऱ्या काळातील उपक्रमांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांतदादा सोनावणे यांनी सांगितले की येणाऱ्या काळात पेण तालुक्यात धम्म कार्य करण्यासाठी एक तरुण कार्यकर्त्यांची फळी निर्माण करण्याचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून आम्ही सगळे काम करीत असल्याचे सांगितले. शिबिराच्या सांगता समारंभाला पेण तालुका कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी, पेण बुद्धनगर येथील कार्यकर्ते, क्रांतीनगर ग्रामस्थ, श्रमण बुद्ध विहार महिला व पुरुष पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन कांबळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शशिकलाताई गायकवाड यांनी केले. शेवटी सरंत घेऊन कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचे समारोप झाले.
तालुक्याच्या कार्यकारिणीला मी खरोखर धन्यवाद देतो की जो तुम्ही कार्यक्रमाचा जो अतिशय सुंदर असा नियोजन केला आहे, त्याबद्दल मी रायगड जिल्हा शाखेच्या वतीने पहिल्याप्रथम तुम्हाला धन्यवाद देतो.
बोलू नका. जय भीम. आज आम्ही पेणमध्ये, रायगड जिल्ह्यातील पेण येथे आज श्रमण बुद्धविहार या ठिकाणी आम्ही कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर घेतलं होता आणि ह्या प्रशिक्षणाला तालुक्यातून भरघोस असं सहकार्य मिळालं, लोकांची उपस्थिती लाभली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सध्याचं वातावरण इलेक्शन, राजकारण आणि राजकारण अशासाठी म्हणतो मी की इलेक्शनच्या सगळ्या लोकांना ड्युटी असतात आणि त्या ड्युट्यांमध्ये लोक अडकलेली आहेत. तरीसुद्धा 40चा आकडा पार या ठिकाणी आमचा शिबिरार्थींनी केलेला आहे. खऱ्या अर्थाने एवढी लोकं जमणं म्हणजे साधी गोष्ट नाही आत्ताच्या धावपळीच्या जमान्यामध्ये, परंतु लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या धम्मकार्याला मिळतो आहे आणि बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी 2026मधला या पेण तालुक्यातला हा पहिला आम्ही कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर घेतलेला आहे. त्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचं सहकार्य मिळतो आहे. आमचा उद्देश एवढाच आहे की कार्यकर्ता घडला पाहिजे आणि मग कार्यकर्ता घडायचा असेल तर त्यांना ज्या ज्या संस्थेचे शिबिरं आहेत त्याचं ते महत्त्व आहे, ते महत्त्व प्रत्येक पदाधिकाऱ्याला कळलं पाहिजे. माझ्या पदाचं काम कसं असलं पाहिजे, माझी जबाबदारी काय आणि जबाबदारी पार पाडायची असेल तर त्यांना प्रशिक्षित होणं फार गरजेचं आहे. ते प्रशिक्षण देण्याचं काम या ठिकाणी रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सुशीलजी वाघमारे साहेब आणि त्यांच्या पूर्ण कार्यकारिणीने आम्हाला हे सहकार्य केलं आणि खऱ्या अर्थानं आजचा हा शिबिर संपन्न होत असताना मनाला समाधान लाभतोय की एक चांगला शिबिर या ठिकाणी, कार्यकर्ता घडवणारा शिबिर या ठिकाणी, ही अशा प्रकारची प्रशिक्षण शिबिरं अन्य ठिकाणी कुठेही होत नाही, कुठे पाहायला मिळत नाही. परंतु भारतीय बौद्ध सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केली ही संस्था, या संस्थेमध्ये माणसाच्या जीवनाची चौकट ठरवलेली असते, जगण्याची, बोलण्याची, चालण्याची, कार्यपद्धतीची चौकट ठरलेली असते आणि त्या चौकटीला धरूनच या संस्थेचं काम चालतोय. आणि त्यापैकीच एक शिबिर आज आम्ही पेणमध्ये घेतला आणि उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळालं आणि आता वाटायला लागलं आहे की आपली जबाबदारी आणखीन वाढलेली आहे. जिल्ह्याने दिलेली जबाबदारी या आपण अशाच पद्धतीने सर्वांना बरोबर करत राहिलं पाहिजे. ती जबाबदारी घेऊन आम्ही रायगड जिल्ह्याच्या या पेण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 24 शिबिरं कशी पार पाडता येतील याचा मी प्रयत्न करतोय आणि निश्चितच आम्हाला विश्वास आहे की सगळ्यांचा सहभाग मिळतोय, आमच्या माता भगिनीचा आम्हाला सहभाग मिळतोय. त्या सहभागाच्या माध्यमातून, आमच्या सगळ्या सहकारी बंधूंच्या माध्यमातून, त्या सहकार्य भावनेने आम्ही जे काम करतोय त्याचा उपयोग आम्हाला या संघटन कौशल्यातून आम्हाला निर्माण होतोय आणि म्हणून करता या पेण तालुक्यामध्ये धम्मकार्य खूप चांगल्या प्रकारचं प्रत्येकाला पाहायला मिळेल. आणि एवढंच नाही तर संस्थेचं काम कसं करावं हे प्रशिक्षणसुद्धा आमच्या कार्यक्रम लोकांना पाहायला मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय आणि पुढील कामाची तयारी आमचा पेण तालुका पुन्हा लागत आहे.
नमोबुद्धाय, जय भीम. मी सुशील वाघमारे, रायगड जिल्हा उत्तर शाखेचा अध्यक्ष. आज भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा रायगड उत्तरच्या अंतर्गत असणारी तालुका शाखा पेण यांच्या वतीनं श्रमण बुद्ध विहार क्रांतीनगर पेण या ठिकाणी एक दिवसीय कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. या प्रशिक्षण शिबिरासाठी माझ्या समेत रायगड जिल्ह्याचे सरचिटणीस प्रकाशजी सोनावणे, कोषाध्यक्ष आदरणीय राजेंद्रजी बावस्कर, की ज्यांनी खऱ्या अर्थानं आजच्या या कार्यकर्त्यांना विषयाच्या माध्यमातून मार्गदर्शन केले आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली पेण तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम चालू आहेत, ते पेण तालुक्याचे सन्मान्य अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत दादा सोनावणे आणि त्यांच्यासोबत असलेले आमचे जुने सहकारी आहेत, जाधव गुरुजी आहेत, मारुती शिंदे गुरुजी आहेत आणि सर्व त्यांचे सहकारी. या सर्व सहकाऱ्यांचं मी रायगड जिल्ह्याच्या वतीने मी मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतोय की एक 8 दिवसापूर्वीच याच ठिकाणी तालुक्याच्या वतीने बालसंस्कार शिबिर संपन्न झालं होतं. त्यालासुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या पेण तालुक्यातून मिळाला होता आणि आज कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर आहे आणि या कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराच्या निमित्तानं अध्यक्षांनी जी आपल्याला माहिती सादर केली की या खऱ्या अर्थानं या रायगड जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. जो तो प्रत्येक कार्यकर्ता निवडणुकीच्या ड्युटीवर व्यस्त आहे आणि अशाही परिस्थितीमध्ये आज या कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराला पेण तालुक्याने 40चा आकडा पार केला आहे आणि म्हणूनच पेण तालुका हा निश्चितच अभिनंदनास पात्र आहे. पुन्हा एकदा पेण तालुक्याचं अभिनंदन करतोय आणि पुढील काळात जे जे कार्यक्रम होतील त्या कार्यक्रमाला रायगड जिल्ह्याच्या वतीनं सहकार्य आणि मनपूर्वक शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.